मीरा भाईंदर मेट्रो मार्गिका 9 वरील कामादरम्यान वेल्डिंग काम करताना निष्काळजीपणे काम करणाऱ्या ठेकेदार जे कुमार इन्फ्राला एमएमआरडीएने 5 लाखांचा दंड ठोठावला आहे. मीरा भाईंदर मेट्रो मार्गिका आणि स्टेशन आदींचे काम एमएमआरडीएने जे कुमार इन्फ्रा या ठेकेदारास दिले आहे. या कामादरम्यान 30 ऑक्टोबर रोजी मीरा रोडच्या सर्वोदय संकुल जवळ वेल्डिंग करत असताना आगीच्या मोठ्या ठिणग्या खालच्या रस्त्यावर पडत होत्या. खालून पादचारी तसेच दुचाकी स्वार व अन्य वाहन चालक जात असताना वरून आगीच्या ठिणग्या खाली पडत होत्या. एकदा तर आगीचा मोठा गोळा खाली पडला. खालून जाणाऱ्या मिनी टेम्पो ट्रॅव्हलवर पडून नंतर तो रस्त्यावर पडला. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होऊन एमएमआरडीए आणि ठेकेदार यांच्या बेजबाबदार कारभारावर टीकेची झोड उठली. अखेर शुक्रवारी एमएमआरडीएने या घटनेची दखल घेत ठेकेदारने कामावेळी सुरक्षेच्या उपाययोजना केल्या नाहीत म्हणून 5 लाखांचा दंड ठोठावला असल्याचं जाहीर केलंय. याआधी देखील काम करताना उंचावरून अवजड लोखंडी जॅक खाली पडला होता. त्यावेळी देखील टीकेची झोड उठल्यावर एमएमआरडीएने ठेकेदार जे कुमार इन्फ्रा यांना 10 लाखांचा दंड ठोठावला होता. The police news bureau, Mira Bhayandar.